राष्ट्रीय स्तरावरील कॅरम स्पर्धेचं आयोजन करून उत्तम दर्जाचे खेळाडू घडवण्याचे प्रयत्न स्वागतार्ह आहेत, असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. शारंग चषक राष्ट्रीय कॅरम स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. या स्पर्धेतील विजेत्या मोहम्मद अलीम यांना 51,000 आणि शारंग चषक देऊन, तर उपविजेत्या मोहम्मद गुफरान यांना 31,000 आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. स्वर्गीय वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ ऑल इंडिया पुरुष एकेरी शारंग चषक कॅरम स्पर्धेचं राजोपाध्येनगर इथं आयोजन केलं होतं. 13 ते 15 जून दरम्यान झालेल्या या कॅरम स्पर्धेत देशभरातील 265 नामांकित खेळाडूंनी सहभाग घेतला होता. रविवारी या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. तत्पूर्वी शारंगधर देशमुख यांच्या उपस्थितीत मोहम्मद अलीम आणि मोहम्मद गुफरान यांच्यात अंतिम सामना झाला. तर खासदार dhananjay mahadik, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, माजी नगरसेवक जयंत पाटील आणि शारंगधर देशमुख यांनीही कॅरम खेळण्याचा अनुभव घेतला. दिव्यांग खेळाडू हर्षद गोठणकर यानं आपलं कॅरम कौशल्य दाखवलं. Kolhapur आत प्रथमच राष्ट्रीय पातळीवरील कॅरम स्पर्धा यशस्वीरित्या घेतल्याचं शारंगधर देशमुख यांनी सांगितलं. या स्पर्धेच्या निमित्तानं कॅरमचं कौशल्य काय असतं हे कोल्हापूरकरांना पाहायला मिळालं, असं खासदार dhananjay mahadik म्हणाले. यावेळी दिव्यांग खेळाडू हर्षद गोठणकर, 14 वर्षाखालील कॅरमपटू ओंकार वडर, शिवछत्रपती पुरस्कार विजेते अभिजित तिरपणकर, अरुण साळुंखे, राजेश भोईर, संजय मांडे यांचा विशेष गौरव करण्यात आला. तर स्पर्धेतील विजेते मोहम्मद अलीम यांना 51,000 आणि शारंगधर चषक, तर उपविजेत्या मोहम्मद गुफरान यांना 31,000 आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक सत्यजित कदम, विजय खाडे पाटील, सुनील देसाई, अभिजित चव्हाण, अशफाक आजरेकर, सिद्धार्थ देशमुख, संदीप पोवार, संग्राम शिंदे, प्रसाद शेडे, अख्तर शेख, सम्राट लकडे, गौरव हुदले, नितीन सोनटक्के यांच्यासह कॅरमप्रेमी उपस्थित होते.